नमस्कार प्रेक्षक हो, आज आपल्या समोर आहे एका अशा व्यक्तीची प्रेरणादायक कहाणी ज्यांनी 3 दशकांहून अधिक काळ वेगवेगळ्या साधना मार्गांचा शोध घेतला, पण समाधान आणि शांती केवळ त्यांच्या स्वप्नांमध्ये होती. नाशिकमधील राजेंद्र जनार्दन बिचवे यांची ही कहाणी, जिथे संघर्ष, दुःख आणि आजारांनी त्यांचे जीवन ग्रासले होते. पण मग अचानक त्यांच्या जीवनात काहीतरी विलक्षण घडलं. कबीरपंथाच्या साधनेतून जीवनाचा मार्ग शोधताना त्यांनी अनेक वर्षे काढली, परंतु लाभांशिवाय व्यसनांनी ग्रस्त, कुटुंबातील अडचणींनी भारावलेले आणि शारीरिक आजारांनी त्रस्त त्यांचे आयुष्य केवळ कष्टांनी भरलेलं होतं. नाशिकच्या धर्मनगरीतही त्यांना शोधलेलं समाधान सापडलं नाही. पण एका दिवसाची घटना त्यांच्या जीवनाचा टर्निंग पॉइंट ठरली. ज्ञानगंगा नावाच्या पुस्तकाने त्यांच्या आयुष्याला नवसंजीवनी दिली. परमेश्वराच्या कृपेने त्यांची मुलगी, जिच्या आजारामुळे लग्नात अडथळे येत होते, सुखी संसारात रमली. त्यांच्या शारीरिक आजारांवर उपचाराशिवाय खात्रीशीर समाधान मिळालं. प्रेक्षक हो, राजेंद्रजींची ही कहाणी केवळ संघर्षाची नाही, तर एका चमत्कारिक बदलाची आहे. त्यांनी शोधलेला आनंद आणि लाभ कसा झाला, त्यांच्या शब्दात काय नेमके त्या दिवशी घडलं ज्यामुळे मृतप्राय जीवनाला नवसंजीवनी मिळाली? चला ऐकूया त्यांचा विलक्षण प्रवास त्यांच्या स्वतःच्या शब्दातून.
नमस्कार.
सतसाहेब.
आपलं नाव?
राजेंद्र जनार्दन बिचवे.
आपण कुठून आलात?
मी नाशिक, महाराष्ट्र, गंगावाडी RKवरून आलो.
आपला व्यवसाय काय आहे?
माझा व्यवसाय, मी सुरतला होतो आणि सुरतला कापड कारखान्यात पॉवरलूमवरती बरेच वर्ष सर्व्हिस करून नाशिकला आलो आणि इथे सिक्युरिटी म्हणून मी सर्व्हिस करत होतो आणि आता 1 वर्ष झाले मी निवृत्त आहे.
संत रामपालजी महाराजांची गुरुदीक्षा आपण कधी घेतली?
संत रामपालजी महाराजांची गुरुदीक्षा मी 2012 सालापासून घेतलेली आहे.
तत्पूर्वी आपण काय भक्ती साधना करत होतात?
मी पूर्वीपासून जशी मला समज आली तेव्हापासून मी कबीरपंथामध्येच होतो आणि दामाखेडा किंवा खरासिया मला आज पण ते उलगडलेलं नाही, कारण की दोघं ठिकाणची भक्ती साधना चालत होती. कबीरपंथ दामाखेड्यामध्ये माझी भक्ती साधना होती आणि ती करत असताना बराच टाईम म्हणजे जवळजवळ 30 वर्षापर्यंत ती त्या मार्गात मी होतो. त्याच्यानंतर मी इथे नाशिक आलो आणि त्या भक्ती मार्गात मला कोणत्याही प्रकारचा लाभ होत न होता आणि खूप व्यसनं पण लागलेले होते, ते व्यसनं पण छुटत नव्हते आणि त्या मार्गात पण ते सांगत होते की हे व्यसन या मार्गात नाही पाहिजे, पण ते कोणत्याही प्रकारे छुटत नव्हते खूप प्रयत्नांनी पण.
आणि अशा तऱ्हेने मी बरेच टाईम त्या मार्गात काढलेला होता. आणि ती भक्ती साधना दामाखेडा इथली करत असताना सर्व देवी देवतांची पण भक्ती साधना मी करत होतो. गणपती उत्सव, नवरात्री उत्सव आणि होळीसारखे उत्सव, दिवाळीसारखे उत्सवसुद्धा मी भाग घेत होतो आणि त्याच्यात पण ते उत्सव पण मी करत होतो, मनवत होतो आणि आमचे संपूर्ण परिवार बी त्या उत्सवामध्ये भाग घेत होते.
सर, जसं तुम्ही सांगत आहात की आपण पूर्वीपासूनच कबीरपंथामध्ये होता, परंतु ज्या कबीरपंथामध्ये आपण होतात त्या कबीरपंथामध्ये आपल्याला काय शिकवण दिली होती आणि काय भक्तिविधी आपल्याला दिली होती?
त्यांची भक्ती साधना ही अशी होती की तुम्ही सर्व देवी देवतांची पूजा करू शकता, कबीर साहेबांची पण भक्ती करा, इतर देवी देवतांची बी भक्ती करा. मंत्रसुद्धा ते काही टायमाला कृष्णाचे मंत्र जाप करायला देत होते. 7 दिवसाची साधना करायला लावत होते श्रीकृष्णाच्या मंत्राची, कधी रामाची भक्ती करायला लावत होते. म्हणजे काही अडचण आली तर ते निर्णय भक्ती मार्ग मला सांगत होते आणि त्याप्रमाणे मी करत होतो. पण लाभ कोणताही मला होत नव्हता आणि कष्ट कोणतेही दूर होत नव्हते.
सर, मग ज्या लाभासाठी आपण भक्तिविधी करत होतात, ज्या आशेपोटी आपण भक्तिविधी करत होतात की आपल्याला आयुष्यामध्ये काहीतरी लाभ प्राप्त होईल किंवा आपले जे काही संकट आहेत ते दूर होतील आणि आपल्याला काहीतरी आपल्या जीवनामध्ये काहीतरी बदल आढळेल आणि आपण एक सुखी समाधानी जीवन जगू शकाल, तर मला असं विचारायचं आहे, ही जी आपली जी काही इच्छा होती जी सुखी जीवन जगण्याची, ही पूर्ण झाली का? झाली असेल ती तर ती कशा प्रकारे झाली?
त्या भक्ती मार्गात माझी कोणतीही इच्छा पूर्ण झालेली नाही, कोणतेही संकट माझे दूर झालेले नाहीत आणि मला कोणताही समाधान त्या भक्ती मार्गात मिळालेलं नाही. त्या भक्ती मार्गात जवळजवळ 30-32 वर्षापर्यंत ही साधना करत असताना कोणताही लाभ मला प्राप्त झालेला नव्हता आणि त्या विचारात मी खूप होतो की आता हे काय करावं, पण मी तो मार्ग सोडला नव्हता. कबीर साहेबांची भक्ती मी सोडली नव्हती. आणि त्याच्यानंतर मी इथे नाशिक आलो आणि नाशिकमध्ये मी खूप प्रयत्न केला की कबीर साहेबांचे कुठे मंदिर किंवा कोणी सेवक, कोणी भक्त मला भेटला तर बरं होईल. पण असं शोधत शोधत बराच टाईम निघून गेला, पण मला काही इथे या पुण्यनगरी धर्मनगरी म्हणता नाशिक येथे कबीर साहेबांचं कोणताही स्थान मला भेटलं नाही. पण एके दिवशी मी काळाराम मंदिर या चौकात जात होतो तर तिथे पुस्तक सेवा चालू होती आणि तिथे मला ज्ञानगंगा पुस्तक हे काही भक्तांकडून प्राप्त झाले. ते मी त्याचा अभ्यास केला, वाचन केलं आणि त्याच्यानंतर मला कळालं की हे संत रामपालजी महाराज बरवाला येथे आश्रम त्यांच्या आहे आणि त्यांचे हे पुस्तक आणि हे ज्ञान, एवढं अनमोल ज्ञान प्राप्त झाल्यानंतर मला माझ्या खुशीच्या ठिकाणा नाही राहिला आणि मी जे शोधत होतो ते मला भेटलं आणि मी त्या प्रयत्नात लागलो. त्या भक्तांना भेटलो, त्यांना विचारपूस केली की आता हा मार्ग मला पाहिजेल आहे आणि या मार्गात मला यायचे आहे. मी कबीरपंथी आहे, दामाखेडा इथली मी भक्ती घेतलेली आहे, पण मला कोणताही भक्तीचा लाभ मिळत नाही आहे. तर मग त्यांनी मला बरवाला जाण्याची सर्व व्यवस्था आणि मार्ग दाखवला आणि मी बरवाला जाऊन संत रामपालजी महाराज यांची दीक्षा घेऊन आणि भक्ती साधना आता मी करत आहे 2012 सालापासून.
सर, जसं तुम्ही सांगत आहात की जेव्हा आपण नाशिकला आलात, नाशिकच्या पुण्यनगरीमध्ये धार्मिक स्थळामध्ये आपण कबीर साहेबांची शोध करत होतात आणि सौभाग्याने काही भक्तमंडळी, संत रामपालजी महाराजांची काही भक्तमंडळी होती ती आपल्याला लाभली आणि त्यांच्याकडनं आपण मार्गदर्शन घेऊन सद्गुरू संत रामपालजी महाराजांची नामदीक्षा घेतली. तर जेव्हा आपण संत रामपालजी महाराजांच्या मार्गात आलात आणि त्यांची सद्भक्ती करायला आपण जेव्हा सुरुवात केली, त्यानंतर आपल्याला जे काही हवं होतं ते आपल्याला मिळालं का?
भक्ती मार्ग संत रामपालजी महाराजांच्या मी ज्या दिवसापासून घेतलेला आहे, लाभ एवढे झालेले आहेत त्याचे वर्णन करून टाईम पूर्ण होणार नाही इतके मला लाभ प्राप्त झालेले आहेत. त्याच्यातला एक मोठा लाभ 2012 साली नामदान घेऊन मी बरवाल्याहून नाशिक आल्यानंतर माझ्या मुलीच्या लग्नाच्या मी खूप चिंतेत होतो, कारण की तिला एक आजार होता आणि दर 21 दिवसांनी, महिन्यातून 21 दिवसांनी तिला एक इंजेक्शन घ्यावं लागत होतं. तिला वालची तकलीफ होती आणि तो तिच्या वाल खराब न होऊ म्हणून तिला 21 दिवसात इंजेक्शन द्यावं लागत होतं. तर जी बी पार्टी यायची, जे पण लोकं यायचे तिला पाहायला, ते सर्व पसंतगी तर त्यांना सर्व व्हायची, पण जेव्हा हे ते ऐकून, इंजेक्शनची गोष्ट ऐकून ते उठून निघून जात होते, परत येत नव्हते. त्याच्यामुळे मी फार चिंतेत होतो. परमात्म्याची भक्ती साधना चालू केल्यानंतर, परमात्माला प्रार्थना लावल्यानंतर संत रामपालजी महाराजांना मी विनंती केली, प्रार्थना लावली आणि काय चमत्कार झाला. स्वतः सामनेहून स्वतःहून स्थळ आलं की आम्हाला माहिती पडलं तुमच्याकडे मुलगी आहे. म्हटलं हो. तर मग त्यांनी ती मुलगी पसंत केली आणि त्यांना जेव्हा मी हकीकत सांगितली ते म्हणे काही हरकत नाही, आम्हाला मंजूर आहे, जे बी काही असेल ते आम्ही पाहून घेऊ. आणि त्या मुलीचं लग्न झालं. आज तिला 6 वर्षाचा मुलगा आणि सर्व सुखरूप तिचा संसार आहे. हा फार मोठा मला लाभ झालेला आहे. त्याच्यानंतर मी एके वेळेस फार उंच ओट्यावरून खाली पडलो. खाली पडल्यानंतर मला पायाला फार जबरदस्त फ्रॅक्चर झालेलं होतं आणि फ्रॅक्चरनंतर मला पायाला सूज आली, ती जवळजवळ 1 वर्ष राहिली आणि त्या 1 वर्षात डॉक्टर म्हणे आम्ही प्लास्टर करू शकत नाही किंवा त्याला ऑपरेशन करू शकत नाही ही सूज उतरल्याशिवाय. आणि त्या एका वर्षात ती सूज या परमात्म्याच्या भक्तीने, या संत रामपालजी महाराज यांच्या मार्गात येऊन जी भक्ती मार्ग मला मिळाला त्याच कृपेने तो पाय माझ्या संपूर्ण बिना ऑपरेशन बिना प्लास्टर एकदम व्यवस्थित दुरुस्त झालेला आहे. हा फार माझ्या जीवनात फार मोठा चमत्कार झालेला आहे. त्याच्यानंतर आज या प्रदूषणाच्या युगात साधारण सर्दी किंवा ताप आले तरी 2-5 हजार रुपये सहज माणसाचे खर्च होऊन जातात. आणि त्याच्यानंतर मला भगंदरसारखी बिमारीसुद्धा लागलेली होती एका काळी, पण याच भक्ती मार्गात असताना किरकोळ घरगुती किंवा बिलकुल एक मामूली उपचाराने तो भगंदरसुद्धा माझ्या बिलकुल बरोबर व्यवस्थित दुरुस्त झालेला आहे आणि कोणतेही डॉक्टरी केलेला नाही आहे. फक्त काही किरकोळ उपचार घरगुती उपचाराने हे एवढे मोठे मोठे आजार माझे दुरुस्त झालेले, ही माझ्या सद्गुरूंची फार मोठी माझ्यावरती कृपा आहे.
सर, जसं तुम्ही सांगत आहात की पूर्वी आपण ज्या कबीर पंथामध्ये होतात त्या पंथामध्ये जी काही आपण 30 वर्षे साधना केली त्यातून आपल्याला कुठल्याही प्रकारचं समाधान मिळत नव्हतं. परंतु जेव्हा आपण संत रामपालजी महाराजांच्या शरणात आलेत त्यानंतर आपल्या जीवनामध्ये आमूलाग्र असा बदल झाला. आपल्या मुलीच्या ज्या लग्नाची आपल्याला चिंता होती ती पण दूर झाली. त्याचप्रमाणे आपल्याला जे काही शारीरिक व्याधी होत्या त्यासुद्धा दूर झाल्यात आणि आज आपण सशक्त समृद्ध असं आयुष्य जगत आहात. हे केवळ संत रामपालजी महाराजांच्या आशीर्वादामुळे झाले असे आपण सांगत आहात. तर ह्या आपल्या अनुभवामधून आपण आपल्यासारखे जे गरजवंत आज जे काही व्याधी घेऊन चालत आहेत आणि त्यापासून त्यांना आराम हवा आहे त्यासाठी ते नाना प्रकारचे उपचार करत आहेत, डॉक्टरी उपचार किंवा देवी देवतांची पूजा करत आहेत. तर ह्या सर्वांसाठी आणि त्याचप्रमाणे जो भक्त समुदाय आज TV चॅनलच्या माध्यमातून आपल्याला बघत आहेत यांच्यासाठी आपण काय उपदेश द्याल?
मी उपदेश तर नाही देऊ शकत, पण माझ्या अनुभवावरून मी सर्वांना हे सांगू इच्छितो, जे बी काही भक्ती आपण करत आहात त्या भक्तीने आपल्याला आपण विचार करा की आपल्याला काही लाभ भेटतो आहे का, त्याच्याने काही आपल्याला मानसिक शारीरिक किंवा कोणत्याही प्रकारचा लाभ होत आहे का. आणि तो सर्व विचार करून आता ही जी ज्ञानगंगा आपल्या घरापर्यंत आपण लाभ घ्या या ज्ञानगंगेच्या आणि संत रामपालजी महाराजांची नामदीक्षा घेऊन आपण बी आपल्या जीवनाचं कल्याण करा.
सर, जसं तुम्ही सांगत आहात की संत रामपालजी महाराजांच्या शरणात आल्यानंतर आपले कष्ट दूर झाले आणि ज्या व्यक्तीला त्यांचे कष्ट दूर करायचे असेल त्यांनीसुद्धा संत रामपालजी महाराजांच्या शरणात यायला हवं, त्यांच्याकडनं सद्भक्ती घ्यायला हवी. तर ह्या अनुषंगाने जर कोणाला वाटत असेल की आपण सुद्धा सद्गुरू संत रामपालजी महाराजांची सद्भक्ती स्वीकारावी, तर ती व्यक्ती ही भक्ती कशी स्वीकारू शकेल?
आता विविध चॅनलवरती सद्गुरू रामपालजी महाराज यांच्या सत्संग प्रवचनाचा कार्यक्रम चालू आहे आणि त्याच्यावरती जे नंबर येतात त्या नंबरावरती संपर्क साधून आपण निःशुल्क नामदीक्षा घेऊन आपले जीवनाचे कल्याण करू शकता.
धन्यवाद.
सत साहेब.
संपूर्ण विश्वामध्ये 500 पेक्षा जास्त नामदीक्षा केंद्र आहेत, जिथे निशुल्क नामदीक्षा दिली जाते. निशुल्क नामदीक्षा प्राप्त करण्यासाठी आणि अधिक माहितीसाठी संपर्क करा 7030303951, 7030303952. अद्वितीय आध्यात्मिक ज्ञान वाचण्यासाठी, पाहण्यासाठी आणि ऐकण्यासाठी संत रामपालजी महाराज ॲप अवश्य डाउनलोड करा किंवा आमची वेबसाईट www.jagadgururampalji.org वर व्हिजिट करा. आम्हाला सोशल मीडियावर फॉलो करा. सर्व पवित्र धर्मांच्या पवित्र शास्त्रांवर आधारित प्रमाणित अनमोल पुस्तक ज्ञानगंगा किंवा जगण्याचा मार्ग यापैकी कोणतेही एक पुस्तक निशुल्क मागवण्यासाठी आपण आम्हाला आपले पूर्ण नाव, पूर्ण पत्ता, पिनकोड आणि फोन नंबरसह लिहून 7030303951 किंवा 7030303952 या नंबरवर SMS करू शकता किंवा 7030303950 या नंबरवर व्हॉट्सअप देखील करू शकता.